मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज आपण फक्त पाटाबुट्टी काढण्यासाठी किंवा पूजेच्या समोर काढण्यासाठी ह्या सुपारीने छान अशी रांगोळी काढणार आहोत. ज्यांना कोणाला रांगोळी येत नाही ते नक्कीच ही रांगोळी काढू शकतात. तर आपण एक मध्यम साईजची सुपारी घेतलेली आहे आणि त्याला आपण वरून फक्त आपण काय करायचं आहे, रांगोळी अशी टाकत जायचं आहे. अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे, एक लाईन पूर्ण तयार करून घ्यायची. तर बघू शकता आपण एक पूर्ण लाईन सुपारीने फक्त तयार करून घेतलेली. त्यानंतर काय करायचं आहे, त्याच्या खाली अशी दोन गोलांच्या मध्ये आपल्याला ही परत सुपारी ठेवून घ्यायची आणि परत असे दोन गोल आपल्याला सुपारीने तयार करून घ्यायचे आहेत. आता एक आपण मध्ये सोडून देऊयात आणि त्यानंतर इथं परत आपण काय करायचं आहे, हे दोन दोन गोल आपण तयार करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर खाली मध्ये एक तयार करून घ्यायचं आहे. अगदी कोणालाही सहज जमेल अशी ही रांगोळी, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रांगोळी आणि फार काही अवघड पण नाही यामध्ये. आता आपले हे गोल तयार झाले. त्यानंतर मी काय करणार आहे, याच्यामध्ये आपल्याला असे चार चार असे टिपके ओढून घ्यायचे. आणि त्यानंतर हळूच एक अशी छोटीशी मध्यंतरी आपल्याला काय करायचे, एक रेष ओढून घ्यायची यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला इथं अशी लाईनिंग देऊन घ्यायची आहे त्याच्या. त्यानंतर इथं आपण अशी वेल काढून घेऊयात. तर हे गोल काय करणार आहे मी, अशी बडच्या साहाय्याने प्रेस करणार आहे फक्त.
आणि जे आपले आता हे गोल दिसत आहेत त्याच्यामध्ये आपण एक एक रंग असे भरून घेऊयात. कोणाला कळणार देखील नाही की आपण ही रांगोळी कशा पद्धतीने तयार केलेली. तर मैत्रिणींनो बघू शकताय तुम्ही की आपली रांगोळी किती छान आणि सुंदर अगदी पाच मिनिटात तयार होणारी रांगोळी आहे ही. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.